shri Swami Samarth मित्रांनो, किचनमध्ये देवघर असेल तर देवदोष लागू नये म्हणून कोणते नियम पाळावेत? प्रत्येकाला देवघरासाठी पुरेशी जागा उपलब्ध होणे शक्य नसतं. अशा वेळी देवघर कुठे ठेवावे म्हणजे त्याची पूर्ण पवित्रता राखली जाईल. खरं तर किचनमध्ये देवघर ठेवायचे नसते, परंतु कधीकधी अडचण अशी होते की जागा अपुरी असते. सध्या फ्लॅट सिस्टीममध्ये देवघर ठेवण्यासाठी पुरेशी जागा नसते किंवा मग काही जणांचे घर अगदी दोनच रूमचे असते. अशा वेळी देवघर ठेवण्यासाठी जागा उपलब्ध होत नाही, म्हणून बरेच लोक हल्ली किचनमध्ये देखील देवघर ठेवत असतात. परंतु किचनमध्ये देवघर जर ठेवले असेल तर कोणती काळजी घ्यावी याबद्दल आपल्याला काही नियमांची माहिती असणे आवश्यक आहे. वास्तुशास्त्रानुसार विचार केला तर घराच्या आतील जागेची व्यवस्था खूप महत्त्वाची मानली जाते. घरातील कोणती वस्तू कुठे ठेवली आहे आणि तिचे स्थान कुठे असावे हे खूप महत्त्वाचे ठरते. हॉलपासून ते बेडरूमपर्यंत आणि किचनपासून ते देवघरापर्यंत प्रत्येक स्थान सकारात्मक ऊर्जा घरात कायम राहावी म्हणून महत्त्वाची भूमिका बजावत असते. आता अनेकांच्या किचनमध्येच देवघर असते, हे बरोबर आहे का आणि असेल तर कोणत्या नियमांचे पालन करावे हे आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ एंडपर्यंत नक्की पहा. ज्यावेळी आपल्यावर काही मोठं संकट कोसळतात तेव्हा घरातल्या एखाद्या शांत ठिकाणी बसून आपण मन मोकळं करतो, रडतो, अगदी हक्काने भांडत असतो. ती जागा म्हणजे आपलं हक्काचं देवघर. हिंदू धर्मात घरात देवतांचा वास असण्याला महत्त्वाचे स्थान आहे. त्यामुळेच घरात देवांसाठी मंदिर बांधले जाते. घराचे प्लॅन करण्याआधीच देवतांचे स्थान निश्चित केले जाते. असे मानले जाते की जर घरात मंदिर असेल तर सकारात्मक ऊर्जा राहते. त्यामुळे सर्वात पवित्र असलेल्या घरातील मंदिरासाठी लोक जागा निवडतात. वास्तुशास्त्रानुसार जर तुमच्या घरातील कोणतीही जागा योग्य पद्धतीने व्यवस्थित नसेल तर वास्तुदोष निर्माण होऊ शकतो. अशाच प्रकारे अनेकांच्या घरात जागेअभावी घराच्या किचनमध्येच देवघर उभारले जाते.
प्रकारे.
अशी मान्यता आहे की ज्या ठिकाणी देवघर आहे ती जागा स्वच्छ आणि कोणत्याही व्यसनापासून मुक्त असावी. खरं तर देवघराची जागा घरात वेगळी किंवा इतर स्थानापासून दूर असावी. देवघर अशा ठिकाणी हवे जिथे जास्त आवाज, गोंगाट नसेल. देवघर शांत ठिकाणी असावे तरच तुमचे मन शांत होऊ शकते. तुम्हाला माहीत असेलच, जेव्हा आपले मन अस्थिर असते तेव्हा आपण शांत जागेचा शोध घेतो. अशा परिस्थितीत देवघर खूप महत्त्वाचे आहे. देवघर ही घरातील अत्यंत पवित्र वास्तू आहे, जिथे दररोज पूजापाठ, धार्मिक अनुष्ठान, ध्यानधारणा केली जाते. देवघर म्हणजे आध्यात्मिक ऊर्जा आणि सकारात्मकतेचे स्रोत मानले जाते. त्यामुळे देवघरासाठी अशी जागा असावी व तिथे आध्यात्मिक ऊर्जा वाढेल.
वास्तुशास्त्रानुसार देवघर अशा ठिकाणी हवे जिथे जागा शांत, स्वच्छ आणि ध्यानधारणा प्रार्थनेसाठी अनुकूल असेल. देवघरासाठी ईशान्य दिशा सर्वोत्तम मानली जाते, कारण ही दिशा नैसर्गिक प्रवाहाशी सुसंगत असते. सध्याच्या सिस्टीमनुसार घरात अनेक जण देवघर वेगळ्या रूममध्ये बांधतात. वेगळी रूम बनवणे तसेच जागा कमी असल्याने शक्य होत नाही, तर काही जण हॉलमध्ये, किचनमध्ये देवाचे स्थान बनवतात. देवांचे ते ठिकाण पवित्र मानून तिथे त्यांची स्थापना केली जाते, त्यांची रोज पूजा केली जाते. खरं सांगायचं तर वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघर हेच देवांचे पवित्र स्थान आहे, कारण स्वयंपाकघरातून आपल्याला आरोग्य, चव आणि सौंदर्य मिळवता येते. अशा वेळी जर तुम्ही किचनमध्ये मंदिर बांधत असाल किंवा ठेवत असाल तर वास्तूच्या काही नियमांची काळजी घेणे आवश्यक आहे. या संदर्भात आपण काही गोष्टी पाहूया. देवघर आणि स्वयंपाक हे घर एकत्र नसावे अशीही मान्यता आहे, कारण किचन अग्नितत्वाशी संबंधित असते. देवघरातील सकारात्मक ऊर्जा बाधित होऊ शकते. देवघर म्हणजे शांतता तर किचन म्हणजे अग्नी, हे दोन्ही विरोधाभास आहेत, ते तर आपल्याला माहीतच असेल. याशिवाय पूजेचे स्थान किचनपासून वेगळे ठेवणे आवश्यक आहे, कारण किचनमध्ये स्वयंपाकाच्या प्रक्रियेतील गोंधळामुळे पूजेची पवित्रता प्रभावित होऊ शकते. स्वयंपाकघर हे घरातील एक असे स्थान आहे जिथे अन्न तयार केले जाते. त्यासाठी विविध पदार्थ वापरले जातात. काही ना काही सतत शिजवले जाते. तसेच काही घरात मांसाहार देखील केला जातो. यामुळे किचनमध्ये अशुद्धता राहू शकते किंवा त्याचा परिणाम थेट देवघरातील ऊर्जेवर होऊ शकतो. किचनमध्ये सर्व प्रकारचे अन्न बनवले जाते. जर त्या ठिकाणी पूजेचे स्थान असेल तर मंदिराच्या पवित्रतेवर याचा परिणाम होऊ शकतो. किचन आणि पूजेच्या स्थानामध्ये सामंजस्य राखण्यासाठी दोन्ही एकत्र ठेवू नये असेही सांगितले जाते. स्वयंपाकघरातल्या मंदिराचा रंग कोणता असावा? जर तुम्ही किचनमध्ये मंदिर बांधत असाल किंवा ठेवत असाल तर त्याचा रंग लाल असावा, हे लक्षात ठेवा. हिंदू धर्मामध्ये लाल रंग सर्वात पवित्र मानला जातो, कारण हा रंग अग्नितत्वाचा आहे. त्यामुळे स्वयंपाकघराचा रंगही लाल असेल तर वास्तूनुसार चांगला मानला जातो. किचनमध्ये मंदिर असेल तर त्याचा रंग लाल ठेवा. लाल रंग ठेवायचा नसेल तर पांढरा किंवा मग चांदी, पिवळा, तपकिरी रंगही शुभ आहे. स्वयंपाकघरातील मंदिराची दिशा. जर तुम्ही स्वयंपाकघरात मंदिर बांधत असाल तर त्याची दिशा ईशान्येकडे ठेवावी. या दिशेमध्ये शुभ प्रभाव पडतो आणि यामुळे चांगली सकारात्मक ऊर्जा देखील मिळते. वास्तूनुसार या दिशेला मंदिर बांधल्यास सौभाग्य आणि लाभ मिळतो. स्वयंपाकघरात बांधलेल्या मंदिरात कोणते देव ठेवावेत? स्वयंपाकघरात बांधलेल्या मंदिरात कधीही शिवाचे फोटो किंवा शिवलिंग ठेवू नये. लोक शिवजींचे पूजन जसेच्या तसे करू शकत नाहीत. अशा वेळी भगवान श्रीकृष्ण, अन्नपूर्णा माता, श्री गणेशजी यांची मूर्ती ठेवावी. स्वयंपाकघरात बसलेल्या लक्ष्मी मातेची मूर्ती देखील आपण ठेवू शकता.
देवघरामध्ये या गोष्टी ठेवू नका. अनेकदा आपण देवघर अगदी टापटीप सुंदर ठेवतो, पूजा अर्चा सर्व काही अगदी व्यवस्थित करतो, पण देवघराच्या वरती आपला खूप पसारा असतो, मोठी अडगळ करून ठेवतो. जसे की सुकलेल्या फुलांच्या माळा, काडीपेटी, इतर साहित्य हे सर्व चुकीचे आहे. देवघरावर अशा वस्तू ठेवू नयेत. देवघर नेहमी स्वच्छ, साफसुथरे, त्याच्याकडे पाहताच मन प्रसन्न होईल असे असावे. देवपूजेसाठी लागणाऱ्या इतर वस्तू ड्रावरमध्ये ठेवाव्यात किंवा ड्रावर नसेल तर तुम्ही साईडला एखाद्या बॉक्समध्ये किंवा पिशवीमध्ये ठेवू शकता. अशा वस्तू देवघरामध्ये मुळीच ठेवू नयेत. या वस्तूंमुळे उगीच पसारा होतो, अडगळ निर्माण होते आणि कुठेतरी त्यामुळे आपलं मन देखील प्रसन्न होत नाही. प्राचीन मूर्तींचे भग्न अवशेष देखील ठेवू नयेत. जास्त फोटो, जास्त मूर्ती किंवा एकाच देवाचे डबल फोटो किंवा मूर्ती असू नयेत. अनेकदा गणपतीच्या आपल्याकडे अनेक मूर्ती असतात, कारण अनेक जण आपल्याला गणपती भेट म्हणून देखील देतात. तुम्ही सर्व मूर्ती देवघरात ठेवू नका. काही मूर्ती तुम्ही वेगळ्या जागेवर ठेवा. तुम्ही अशा गिफ्ट मिळालेल्या मूर्ती हॉलमध्ये देखील ठेवू शकता. दिवाळीसाठी पूजन केलेली लक्ष्मी मातेची मूर्ती देखील तुम्ही हॉलमध्ये ठेवू शकता. एकापेक्षा जास्त मूर्ती देवघरामध्ये असतील तर असं म्हटलं जातं की त्यातील एकही मूर्ती काम करत नाही. त्यामुळे एका देवाची एकच मूर्ती देवघरामध्ये असावी. किचन आणि देवघर एकत्र ठेवले तर पूजा करताना अडथळा येऊ शकतो. किचन हे एक असे स्थान आहे जे नेहमी क्रियाशील असते. तिथे काही ना काही सुरू असते. पूजा करताना शांत वातावरणाची आवश्यकता असते. किचनमध्ये होणारे आवाज आणि सुगंध पूजा करताना आपल्याला विचलित करू शकतात. त्यामुळे वास्तुशास्त्रानुसार किचनमध्ये ऊर्जेचा प्रवाह गतिशील असतो. तिथे सतत हालचाल होत असते. देवघरासाठी महत्त्वपूर्ण असणारी शांतता आणि सकारात्मक ऊर्जा त्यामुळे बाधित होऊ शकते. त्यामुळे किचन आणि देवघर एकत्र ठेवू नये. काही कारणांमुळे देवघर जर किचनमध्ये असेल तर वास्तुशास्त्रानुसार ते योग्य नाही. असं केल्याने मंदिराची पवित्रता बाधित होऊ शकते. यामुळे घरात वास्तुदोष निर्माण होऊ शकतात. किचनमध्ये मंदिर असेल तर या गोष्टी लक्षात ठेवा. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वच्छता. स्वयंपाकघरात मंदिर आहे, त्यामुळे सिंकमध्ये खरकटी भांडी ठेवू नये. शूज, चप्पल घालून स्वयंपाकघरात कधीही प्रवेश करू नका. बऱ्याच महिलांना सवय असते की घरामध्ये देखील त्या चप्पल घालत असतात. अशा वेळी स्वयंपाकघरात चप्पल घालून प्रवेश करू नका. जो कोणी स्वयंपाकघरात अन्न शिजवतो तो सर्वप्रथम देवाला अर्पण करतो. स्वयंपाकघरात सात्विक अन्न शिजवावे लागेल हेही लक्षात ठेवा.
स्वयंपाकघरामध्ये देवघर न ठेवण्याचे मूळ कारण म्हणजे स्वयंपाकघरामध्ये मद्य, मांस, मच्छी हे पदार्थ शिजवले जातात आणि मासिक पाळीमध्ये स्त्रियांची सावली देवघरावर पडू नये. मासिक पाळीमध्ये स्त्रियांना स्वयंपाकघरात काम करावे लागते. अशा वेळी वारंवार त्यांची सावली देवघरावर पडत असते, जे पूर्णतः चुकीचे आहे. मासिक पाळीमध्ये स्त्रियांची सावली देवघरावर पडू नये म्हणून स्वयंपाकघर देवघरामध्ये ठेवत नाहीत. पण जर तुम्ही देवघर तुमची सावली पडणार नाही असे ठेवले किंवा वरती अडकवलेले असेल तर ठीक आहे. म्हणजेच देवघर ज्या कोपऱ्यात आहे त्या कोपऱ्यामध्ये तरी निदान त्या स्त्रीने फिरू नये. देवाच्या मंदिराच्या विरुद्ध दिशेला गॅस ठेवू नये, जेणेकरून देवाकडे पाठ फिरून अन्न शिजवू नये. पूर्वीपासूनच आपण ऐकत आलो आहे की देवाकडे पाठ फिरवून बसू नये. अगदी त्याचप्रमाणे देवाकडे पाठ फिरून अन्न देखील शिजवू नये. खरं तर किचनमध्ये देवघर नसावे याचे शास्त्रीय कारण म्हणजे आपण देवाला दिवा लावत असतो आणि हा दिवा चालूच असतो आणि किचनमध्ये सिलेंडर असतात. दिवा चालू असल्यामुळे जर चुकून सिलेंडर लिकेज असेल तर काही प्रॉब्लेम होत असेल तर अशा वेळी धोका निर्माण होऊ शकतो, म्हणून किचनमध्ये देवघर ठेवत नाहीत. पण काही कारणास्तव जर देवघरासाठी जागाच नसेल तर किचनमध्ये देवघर ठेवतात. पण वेळोवेळी या गोष्टींची देखील काळजी घेतली गेली पाहिजे की किचनमध्ये देवघर आहे, गॅस अथवा सिलेंडरची पाईप सर्व काही व्यवस्थित आहे. तसेच किचनमध्ये फक्त सात्विक अन्न शिजवलं गेलं पाहिजे किंवा त्या घरात राहणाऱ्या स्त्रियांची मासिक पाळीमध्ये सावली देखील देवघरावर पडू नये. अशा प्रकारे तुम्हाला समजलं असेल की किचनमध्ये देवघर का नसावे आणि असेल तर कोणत्या नियमांचे पालन केले गेले पाहिजे म्हणजे देवदोष लागणार नाही. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. shri Swami Samarth. जय जय swami samarth.